दिनांक 28/8/2024 रोजी हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील मौजे आडगाव रंजे येथील तलाठी कैलासवासी संतोष देवराव पवार वय 35 हे शासकीय कामकाज कर्तव्य बजावत असताना गावातील शेतकरी यांनी काहीतरी चुकीची माहिती ऐकून रागात क्रूर बुद्धीने तलाठी संतोष देवराव पवार या शेतकरी याने मौजे आडगाव येथील तलाठी कार्यालयात तलाठी संतोष पवार या चाकूने वार करून निर्घृण हत्या केली असून सदर आरोपीस शासनाने कठोर शिक्षा द्यावी यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र राज्य तलाठी संघटनेच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करून काळी फीत लावून कामबंद आंदोलन करण्यात आले असून शिरपूर तालुका तलाठी संघटनेच्या वतीने तहसीलदार महेंद्र माळी यांना दिनांक 29/8/2024 रोजी निवेदन देण्यात आले.
कालचा दिवस दिनांक 28/8/2024 रोजी काल झालेल्या तलाठी संवर्गातील आमचे बंधू कैलासवासी संतोष देवराव पवार वय वर्ष 35 यांच्यावर अतिशय तलाठी कार्यात कर्तव्य बजावत असताना अतिशय निर्घृण हत्या करण्यात आली. या संदर्भात आम्ही मान्य तहसीलदार साहेब माडी साहेब शिरपूर यांना निवेदन देण्यात आले आहे. तरी अतिशय तीव्र भावना आमच्या व्यक्त करतो की जोपर्यंत आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत हे काम बंद आंदोलन चालूच राहील. या मनोवृत्ती जोपर्यंत ठेचण्यात येत नाही तोपर्यंत आम्ही कामावर येणार नाही. शिरपूर तालुका तलाठी संघटनेतर्फे आम्ही या बाबतीत अतिशय तीव्र भावना व्यक्त करतो आणि राज्यभर काम बंद आंदोलन करतो.
आरोपीला शिक्षा
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोपीला शिक्षा आरोपीला कठोर शिक्षा
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोपीला कठोर शिक्षा
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
धन्यवाद.